श्री स्वामी समर्थ. एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका. तुम्हाला तुमचे आयुष्य जर सुंदर बनवायचे असेल, ज्या समाजात तुम्ही वावरता तिथे स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे विचार सदैव लक्षात ठेवा. माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई-वडील. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसांसोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जातं. आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई-वडिलांचा हात असतो. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. लक्ष्मीची चोरी होऊ शकते, परंतु सरस्वतीची चोरी कधीच नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. श्रीमंतांपेक्षा गरिबांशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाती संपवून टाकत असतं. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे, आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही, आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही. जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. आपल्या यशाचा रुबाब आई-वडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे.
माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर जास्त लक्ष द्या. जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका. गरिबांच्यामध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीच उल्लेख करू नये. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा. नाही म्हणता आलं पाहिजे. आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधीही तसं करू नका. ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवड्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधी. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देतं. एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की ते त्यावेळेस काहीतरी महत्त्वाचं काम करत असणार. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मूल नाही असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतलं किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत, हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं हे वर्तन अयोग्य आहे. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.